बीड लोकसभेसाठी Sharad Pawar गटाकडून बजरंग सोनवणे यांना तिकीट जाहीर झालेलं आहे आणि ज्योती मेटे शिवसंग्रामकडून स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. या राजकीय घडामोडी आता शिगेला आणि शेवटच्या क्षणाला येत असताना मागील पंधरा दिवसातील घडामोडीवरती आपण विचार करणं आणि त्यामागची चिकित्सा विश्लेषण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर अशा तीन घटना आहेत की ज्या घटना तुम्हाला भविष्यात होणाऱ्या बदलांचं चित्र आणि त्याचा आयाम तुमच्यासमोर प्रदर्शित करू शकतात. पहिलं म्हणजे Prakash Ambedkar हे Sharad Pawar, काँग्रेस आणि udhav Thakre यांच्यासोबत गेले. दोन्हीकडून काही दिवस सकारात्मकता दिसून आली, सकारात्मक बोलत राहिले, परंतु ऐनवेळी सोयीनुसार Prakash Ambedkar जागा वाटपाचा तिढा सुटला नाही म्हणून बाहेर पडले. त्या अगोदर या सर्वांचं ध्येय, सर्वांचा उद्देश एकच होता की भाजपा सत्तेवर येऊ द्यायची नाही, भाजपाला रोखायचं. एक उद्दिष्ट, एक ध्येय घेऊन ते चालले आणि त्यानंतर ते स्वतंत्र झाले. अगदी याच पद्धतीनं ज्योती मेटे ह्या शरद पवारांच्या भेटीला गेल्या, सकारात्मक चर्चा झाल्याचं जाहीर केलं आणि बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा BJP नको असणाऱ्या बहुसंख्य लोकांनी हे मान्यही केलं. लोकांच्या मनातील खासदार म्हणून चर्चा सुरू झाल्या आणि मेटेताईंनी पण आपण महाविकासकडून लोकसभा निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं. परंतु लागलीच दोन दिवसानंतर त्या फडणवीसांच्या भेटीला गेल्या. महाविकास आघाडीकडून लढण्याच्या या ट्विस्टला पुन्हा वेगळं वळण आलं आणि तिकडून तिकीट मिळणार नसेल तर आपण स्वबळावर लढू असं त्यांनी जाहीर केलं. ही घटना होत असताना अगदी समांतर वेळेमध्ये तिसरी एक घटना होत होती की अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू, अत्यंत जवळचे असणारे बजरंग बाप्पा सोनवणे अचानक मेटेताई तिकडे गेल्यानंतर पवारांच्याकडे गेले. जिथं मेटेताईंचं वातावरण शंभर टक्के तयार झालं होतं, शंभर टक्के त्या निवडून येण्याचे चित्र समोर दिसत होते, लोकही सकारात्मक झाली होती, लोकांमध्ये एक ऊर्जा चैतन्य आलं होतं. अशा वेळी बजरंग बाप्पा हे शरद पवारांना जाऊन भेटले आणि त्याचवेळी शरद पवारांनी देखील बजरंग बाप्पांना तिकीट जाहीर केलं. आता या तीनही घटनांमधून तुमच्या लक्षात आलं असेल की निवडणुकानंतर कोण येणार आणि कोण पडणार आणि फायदा कोणाचा होणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय निष्कर्ष काढायचा की पवारांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला की त्यांची वयोमानानुसार निर्णय क्षमता घटली, अथवा घराणेशाही टिकवण्यासाठी ही ॲडजस्टमेंट केली? चित्र स्पष्ट आहे, कारण याच्या खोलामध्ये जास्त जाण्याची आवश्यकता नाही. दोन हजार एकोणीसला बजरंग बाप्पा हे राष्ट्रवादीकडून उमेदवार होते. त्यांच्याविषयी ज्या चर्चा बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहेत त्याचं विश्लेषण इथं मी करीत नाही, कारण ते आपल्या प्रत्येकाला माहीत आहे. परंतु आता जो घटनाक्रम मी तुम्हाला सांगितला, या घटनाक्रमाचा निष्कर्ष काय याचं चिंतन आणि विश्लेषण तुम्हीच करा आणि राजकीय सार, राजकीय चिंतन तुमच्या डोक्यातून यावं ही अपेक्षा आहे. तुमचं मत इनबॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.